नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. महत्त्वाची अशी गुड न्यूज पहा. जे D.Ed. B.Ed. धारक टेट परीक्षेची वाट पाहत होते, म्हणजे टेट थर्ड परीक्षा यांच्या आयोजनासंदर्भात हे महत्त्वाचं असे नोटिफिकेशन आहे. पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत हे प्रसिद्धी निवेदन देण्यात आलेले आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा 2025 संदर्भात या अगोदर टेटच्या दोन परीक्षा होऊन गेलेल्या आहेत आणि ही येणारी परीक्षा टेट थर्ड असेल. पहा, ह्या परीक्षेच्या तयारीच्या दृष्टिकोनातून आपण आपल्या टेलिग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनलवर सविस्तर असे यूट्यूब व्हिडिओ अपलोड करणार आहोत. टेलिग्राम चॅनलवर नोट्स उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून सर्व परीक्षार्थींना यांचा फायदा होईल. ज्यांनी आपल्या टेलिग्राम आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. पहा, आणि त्यानंतर आपण टेट परीक्षेच्या दृष्टिकोनातून कोणकोणते महत्त्वाचे बुक्स रेफर करायचे या संदर्भात आपण सविस्तर मार्क्स वेटेज वाईज आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. यानंतरचे जे काही आपले लेक्चर असतील ते ऑन बोर्ड आपण घेणार आहोत. ठीक आहे. आणि या संदर्भात सर्व नोट्स पण आपण तुम्हाला इथे उपलब्ध करून देणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापन शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरती करिता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट 2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन माहे, माहे म्हणजे महिना, मे व जून 2025मध्ये करण्याचे नियोजित आहे. तरी पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. म्हणजे आवश्यक ती पूर्वतयारीमध्ये तुम्हाला त्या इथे तर अभ्यास तर करायचा आहे, त्याचप्रमाणे आपले एज्युकेशनल जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते पण तुम्हाला इथे तयार करायचे. जे काही कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा डोमिसाईल असेल की जे काही इतर अत्यावश्यक गोष्टी या संदर्भात तुम्हाला प्रिपेअर राहायचं आहे. या परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या www.mscpune.in या संकेतस्थळावर यथावकाशात प्रसिद्ध करण्यात, म्हणजे या परीक्षेचा टाईम टेबल वगैरे हे तुम्हाला MSc Pune या वेबसाईटवर तुम्हाला पाहण्यास मिळेल. तेव्हा इच्छुक उमेदवारांनी वेळोवेळी सदर संकेतस्थळावर भेट द्या. तुम्हाला वेबसाईटवर काय करायचे तर वारंवार वेळोवेळी तुम्हाला भेट द्यायची आहे. आपण आपल्या चॅनल नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलवर आपण गणित विषयाचे एकदम हार्ड क्वेश्चन्स पोल स्वरूपात घेत आहोत. मी आज ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल प्लस यूट्यूब चॅनलची लिंक देईल, तसेच व्हॉट्सअप ग्रुपची पण इथे लिंक देणार आहे टेट परीक्षेसाठी. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. Thank you so much.